ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकशाही या प्रादेशिक वृत्तवाहिनीच्या प्रसारणावर केंद्र शासनाने एक महिन्याची बंदी घातलेली आहे. याबाबत केंद्र सरकारने एक महिन्यासाठी लोकशाही वृत्तवाहिनीचा परवाना रद्द केला आहे. सदर बंदी ही भारतीय लोकशाहीची गळचेपी असून या कारवाईचा कल्याणमधील पत्रकारांनी निषेध व्यक्त केला आहे. याबाबत उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. केंद्र सरकारच्या या लोकशाही विरोधी कृत्याचा कल्याणमधील पत्रकारांनी काळ्या फिती बांधून जाहीर निषेध व्यक्त केला. यापुढे अशीच दडपशाही चालू राहिल्यास पत्रकारांना आता रस्त्यावर उतरावे लागेल याची सरकारने नोंद घ्यावी. तसेच लोकशाही वृत्तवाहिनीवरील बंदी त्वरित उठवण्याची मागणी यावेळी प्रांत अधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे करण्यात आली. यावेळी सुदाम गंगावणे, बाळकृष्ण मोरे, अशोक कांबळे, दत्ता बाठे, कुणाल म्हात्रे, रवी खरात, सचिन सागरे, महादेव पंजाबी, विलास भोईर, सिद्धार्थ गायकवाड, राजू टपाल, निर्मल चौधरी, आकिब शेख, अक्षय शिंदे, जगदीश खंबाळे, इस्माईल शेख, सुभाष शेंडगे, सुनील शर्मा, दीपक मोरे, एस एन दुबे, राजू काऊतकर, जितेंद्र कानाडे, संतोष होळकर, प्रवीण आंबरे, विष्णुकुमार चौधरी, अतुल फडके, मुरलीधर भवार, रवी गायकवाड आदी पत्रकारांनी निवेदनावर स्वाक्षरी करीत आपला निषेध व्यक्त केला आहे.
केंद्रातल्या भाजप सरकारने जे लोकशाहीची गळचेपी करण्याचं धोरण राबवलं आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे सगळे पत्रकार इथे जमलो आहे. विषय असा आहे की जो प्रादेशिक चॅनल आहे लोकशाही नावाने, त्याचं प्रक्षेपण बंद करण्याचा जो फतवा, जो हुकुमशाही फतवा मोदी सरकारने काढलेला आहे आणि तो कुठेतरी पत्रकारिता, प्रेस याच्यावर घाला घालण्याचा प्रकार आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही कल्याण डोंबिवली शहरातले जेवढे पत्रकार आहेत, प्रिंट इलेक्ट्रॉनिक माध्यमातले सगळे पत्रकार यांनी या प्रांत कार्यालयात येऊन एक निवेदन सादर केलं आहे. आणि आमची मागणी आहे की जे ज्या चुकीच्या पद्धतीने जे प्रसारण मंत्रालय आहे त्यांनी जी बंदी घातलेली आहे ती ताबडतोब ती उठवावी असे आम्ही मागणी केलेली आहे प्रांत कार्यालयामध्ये, जेणेकरून आमचं निवेदन जे काही संबंधित विभाग आहे तिथपर्यंत पोहोचेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि अजून एक सांगायचं असं की जर क शासनाने या पद्धतीने याच्याकडे दुर्लक्ष केलं तर संपूर्ण राज्यभरात तीव्र आंदोलन छेडलं जाईल. ठिकाणी कल्याणमधले डोंबिवलीतले जेवढे प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे पत्रकार आहेत तर त्यांनी इथे एक निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की लोकशाही नावाचं जे रिजनल वृत्तवाहिनी आहे तर ती रिजनल वृत्तवाहिनीला केंद्र सरकारने एक महिन्यासाठी तिचा परवाना रद्द केला आहे असं कळाल्यानंतर आम्ही हे सगळे एकत्र होऊन आज इथे प्रांत कार्यालयात, उपजिल्हाधिकारी कार्यालयात एक निवेदन सादर केलं आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्र सरकारने अशा पद्धतीने कुठलीही भूमिका घेऊ नये, ही लोकशाहीची गळचेपी आहे. आणि अशा पद्धतीचं धोरण केंद्र सरकारने जर घेतल्यास आज तर आम्ही निवेदन दिलेलं आहे, यापुढे आम्ही ह्या सरकारच्या विरोधात रस्त्यावर ल येऊ, आम्ही लढाई करू आणि वेळप्रसंगी हे जे सगळं आंदोलन आहे हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात आम्ही करू अशी आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांना एक दिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. आणि आज सगळ्या पद्धतीत इथे सगळे एकत्र येऊन त्याचा त्याचा निषेध क केला आहे आणि मी देखील या घटनेचा निषेध करतो आहे की स केंद्र सरकारने त्यांनी जी बंदी घातलेली आहे ती ताबडतोब त्यांचा जो आदेश आहे तो मागे घ्यावा आणि लोकशाहीचं जे प्रसारण आहे हे त्याचं प पुनर्प्रसारण करण्यात यावं असं मला वाटतं आहे.
ही चॅनलवर जी बंदी घालण्यात आली आहे ते आम्ही सर्व कल्याणचे पत्रकार कल्याणचे पत्रकार हे एकत्र झालो आहोत. प्रांत करारा कार्यालयात आम्ही आता निवेदन सादर केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. ही बंदी योग्य नसल्याचं आम्ही त्यांना कळू सांगितलेलं आहे आणि ही बंदी लवकरात लवकर उठवावी अशी मागणी आम्ही या कल्याणच्या कल्याण डोंबिवलीतील पत्रकारांतर्फे करीत आहोत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.